गेल्या काही दिवसांपासून अनेक राज्यांमध्ये वातावरणात मोठा बदल झाल्याचं पाहायला मिळत आहे. पूर्व आणि मध्य भारतात उन्हाचा कडाका वाढला असून प्रचंड उष्णता जाणवत आहे. तर दुसरीकडे उत्तर भारत आणि इतर काही राज्यांमध्ये पाऊस थांबण्याचं नाव घेत नाही. पुन्हा एकदा IMD कडून पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. आज पुन्हा एकदा राजधानी दिल्लीमध्ये पावसानं हजेरी लावली आहे. दिल्लीच्या अनेक भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला आहे. त्यानंतर आता उत्तर पूर्वेकडील राज्यांमध्ये hawaman विभागाकडून पावसाचा इशारा हा देण्यात आलेला आहे. या दरम्यान सध्या देशावर दुहेरी संकट पाहायला मिळत आहे. काही राज्यांमध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला आहे, तर काही राज्यांमध्ये पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता hawaman खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. ओडिसा, झारखंड आणि पश्चिम बंगाल या राज्यांमध्ये तापमानात मोठी वाढ दिसून येणार आहे. उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलेला आहे. या तीन राज्यांमध्ये पुढील 3 दिवस प्रचंड उकाडा जाणवणार आहे. या पार्श्वभूमीवर येथील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. येथील तापमान 40 अंश सेल्सिअसच्या पुढे देखील ढकललं जाऊ शकतं, असं hawaman विभागानं म्हटलं आहे. दुसरीकडे गिलगिट बल्तिस्तान, लडाख, जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेश या ठिकाणी जोरदार बर्फवृष्टीचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. तर अरुणाचल प्रदेश, त्रिपुरा, आसाम, नागालँड, मणिपूर आणि मिझोराममध्ये पुढील 3 दिवस वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा अंदाज hawaman विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. गुजरात, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्ये देखील तापमानामध्ये सरासरीपेक्षा अधिक वाढ होईल असा इशारा hawaman खात्याकडून देण्यात आलेला आहे. या दरम्यान सध्या देशावर दुहेरी संकट पाहायला मिळत आहे.